आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माननीय श्री धनंजय बोडारे आबा यांची कल्याण जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल श्री कैलास तेजी शहर प्रमुख, जया तेजी महिला संघटक आघाडी यांच्या वतीने सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी सर्व उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी उपस्थित होते.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.